एका छोट्या शेतकऱ्याची मुलगी, त्यातली मी, आम्ही चौघं बहीण भाऊ, त्यातली मी सगळ्यात मोठी. असं छोटेखानी कुटुंबातून एकदम पवार कुटुंबामध्ये येणं, लग्न करून येणं आणि तिथला सगळा तो आवाका, तिथल्या सर्व गोष्टी समजून घेताना खूप तणाव होता आणि धावपळ पण झाली. पण एकतर शेतकऱ्याची मुलगी असल्यामुळे कष्ट करण्याची तयारी होती आणि लहानपणापासून आम्ही कधीतरी आठ किलोमीटर, सात किलोमीटर चालत शाळेत जाणं हा असले प्रकार असल्यामुळे शरीर माझं तसं लहानपणापासून खूप निरोगी आणि कणखर होतं. त्यामुळे कष्टाची मला कधी भीती नाही वाटली किंवा टेन्शन नाही आलं. पण मग सगळ्या गोष्टी मी शिकत गेले, कारण माझे सासरे त्यावेळेला समाजकारण आणि राजकारण शुगर फॅक्टरीच्या ह्याच्यामध्ये ते असायचे, त्यामुळे कधी निरोप येईल आणि कधी किती लोकं जेवायला येतील ह्याचा नेम नसायचा. मग ते नॉन व्हेजिटेरियन, व्हेजिटेरियन असं ते सगळं जेवण त्यांना असायचं. चुली वगैरे पेटवण्यापासून सगळी तयारी असायची. ह्या सगळ्या गोष्टीतनं मी माझ्या सासूबाईंकडनं सगळं प्रमाण आणि ह्या गोष्टी, स्वयंपाकाचं सगळं नियोजन आणि हे हे सगळं मी शिकत गेले.